करोडोच्या जमिनी, महागड्या गाड्या, आलिशान बंगले, पुण्यासारख्या हाय प्रोफाईल शहरातील प्रशस्त कार्यालय आणि बरचसं काही. एकेकाळी गोपीनाथ मुंडेचा घरगडी असणारा walmik karad ते आजचा हजारो कोटीचा मालक वाल्मिक अण्णा कराड. त्याचा उद्योग काय? त्या माणसाकडे इतकी अफाट प्रॉपर्टी कशी आली? या प्रकरणाची ईडी चौकशी करण्याची मागणी देखील अलीकडे जोर धरताना आपल्याला पाहायला मिळाली. वाल्मिक कराडाची बरीच संपत्ती स्वतःच्या परिवारातील व्यक्तीच्या नातेवाईकाच्या नावावर आहे. अनेक ठिकाणी तर मंत्री धनंजय मुंडे आणि walmik karad यांच्या एकत्रित जमिनी असल्याचं अनेक चर्चा आणि तसे विषय आपल्याला पाहायला मिळाले. याशिवाय मागील काही दिवसापासून वाल्मिक कराडाशी संबंधित पुण्यातील एका महिलेबद्दल चांगली चर्चा होताना दिसते. त्याचं कारणही असंच होतं, या महिलेच्या नावावर पुण्यासारख्या शहरा शहरात करोडोची प्रॉपर्टी आहे. ती प्रॉपर्टी नेमकी किती, त्या महिलेचा वाल्मिक कराडाशी नेमका संबंध काय, सविस्तर हेच पाहणार आहोत आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्ही पाहताय Jan Man Tak Marathi. मंडळी, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर एक अजून एक तुम्हाला आठवण करून देतो की या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, दोन कोटी पवनचक्की खंडणी प्रकरणात आरोपी walmik karad फरार असताना त्याच्या लोकेशनबद्दल माहिती काढण्यासाठी जे सी आय डीचे पथक आहेत, तपास अधिकाऱ्याने तब्बल जवळपास दीडशेहून अधिक जणांची कसून चौकशी केली होती. तेव्हा वाल्मिक कराडांच्या पत्नी व्यतिरिक्त चौकशीसाठी आलेल्या इतर दोन ज्या महिला आहेत त्या दोन महिलांची चांगली चर्चा आपल्याला पाहायला मिळाली होती. जी जाधव नावाची महिला स्वतःच्या गाडीतून उतरत तोंडाला स्कार्फ बांधून बीड सी आय डी कार्यालयात दाखल होण्या होतानाचे छायाचित्र जे आहेत ते आपण मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेले पाहायला मिळाले. आता बघा, सी आय डीने दोन वेळेस त्या महिलेची कसून चौकशी केली होती. त्या महिलेचा वाल्मिक कराडाशी संबंध का आहे यावरून अनेक तर्क वितर्क लढवले जात होते. मयत सरपंच santoshdeshmukh यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी त्या महिलेचे नाव Jyoti Jadhav असून त्या वाल्मिक कराडच्या दुसऱ्या पत्नी असल्याचा खळबळजनक दावा आणि खुलासा केला होता. त्याचबरोबर आमदार sureshdhas यांनी देखील काही दिवसापूर्वी पुण्यातील जनाक्रोश मोर्चात पुणे शहरात वाल्मिक कराडची कोट्यावधींची प्रॉपर्टी जी आहे असल्याचं समोर आणलं होतं. आता पुण्यात सर्वात हाय प्रोफाईल समजल्या जाणाऱ्या मगरपट्टा सिटी आणि एफ सी रोड भागात जवळपास एकशे पंधरा कोटीची प्रॉपर्टी असल्याचा धसांनी सांगितलं होतं. पुण्यातील मगरपट्टामध्ये वाल्मिक कराडने ड्रायव्हरच्या नावावर एक जो संपूर्ण मजला असतो म्हणजे फ्लोअर असतो तो पूर्ण बुक केला होता. अमनोरा पार्क मगरपट्टा सिटी येथे एका प्लॉटची किंमत जवळपास मंडळी पंधरा कोटी रुपये आहे. आता एका फ्लोअरची जरी किंमत आपण विचार घेतली, एका मजल्याची जर आपण जर जवळपास सगळी एकत्रित केली तर ते होते पंच्याहत्तर कोटी असल्याचं sureshdhas म्हणाले होते. आता वाल्मिक कराडाची सं-, संबंधित महिला पुण्यात राहते. walmik karad जेव्हा फरार असताना याच महिलेच्या बंगल्यावर पंधरा दिवस थांबला असं देखील चर्चा सोशल मीडियावर खूप होती. आता या महिलेच्या नावावर पुण्यात नेमकी किती संपत्ती आहे ते बघूयात.
पुण्यातील फर्ग्युसन कॉलेजच्या समोर अर्थात एफ सी रोडवर एक भली मोठी इमारत असून त्या या महिलेच्या नावावर त्या इमारतीमध्ये तीन ऑफिसेस स्पेसची खरेदी केल्याची कागदपत्र सध्या सोशल मीडियावर खूप व्हायरल होत आहेत. एफ सी रोडवरील मोक्याच्या ठिकाणीचे असणारा जो बाजारभाव आहे, सध्याचा बाजारभाव जो आहे तो कमीत कमी चाळीस हजार रुपये स्क्वेअर फूट त्यानुसार आहे. आता या दोन ऑफिसेसची जर किंमत आपण पाहिली मंडळी तर करोडोच्या घरात जाते. या इमारतीचे बांधकाम नमन बि डेव्हलपर्सने केले असून नमन डेव्हलपरचे जे दोन भागीदार अर्थात अर्थातच बिल्डर आहेत, एक म्हणजे इंद्रकुमार भीमराव छाजेड आणि दुसरे जे आहेत ते सुशील दत्तात्रय पाटील. आता वाल्मिक कराडची पोलीस कोठडी संपल्यानंतर जेव्हा त्याला केज न्यायालयात हजर केलं होतं त्यावेळी सरकारी वकिलांनी एक महत्त्वाचा युक्तिवाद केला होता की आम्हाला वाल्मिक कराडची जी आहे ती भारताबरोबरच विदेशात कुठे कुठे संपत्ती आहे आणि कोणाच्या नावावर आहेत त्यासाठी आम्हाला त्याची दहा दिवसाची पोलीस कोठडी द्या असा मुद्दा उपस्थित केला होता. मंडळी, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यापूर्वीच आरोपींची जी बँक खाते आहेत ती गोठवण्याचे निर्देश दिले होते, त्यानुसार कारवाई देखील झाली होती. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे की त्याचबरोबर walmikkarad व इतर गुन्हे आणि सरपंच santoshdeshmukh हत्या प्रकरणात मोका अंतर्गत कारवाई झाल्याने त्याच्याकडील बेहिशोबी जी मालमत्ता आहे ते जप्त होऊ शकते. वाल्मिक कराडच्या आर्थिक नाड्या ज्या आवळण्यासाठी ईडीचे देखील या प्रकरणामध्ये एंट्री होऊ शकते. असं झाल्यास मंत्री धनंजय मुंडे यांच्या अडचणीत वाढ होण्याची देखील शक्यता आहे, कारण वाल्मिक कराडशी संबंधित लोकांच्या जी बेकायदा संपत्ती आहे त्या देखील जप्त होण्याची शक्यता आहे. वाल्मिक कराडने अनेक लोकांच्या नावे वापरून पैसा कुठे कुठे गुंतवला याचा शोध देखील सर्व बेकायदा जी मालमत्ता आहे ती देखील सील केली जाईल. मंत्री धनंजय मुंडे यांच्या जी पत्नी आहेत राजश्री मुंडे यांनी अनेक व्यवहारात त्या भागीदार आहेत. आपले तसे पुरावे देखील किंवा तशा माहिती देखील सोशल मीडियामध्ये बऱ्याच पाहिलं आपण, तर त्या देखील अडचणीत येतील का ते देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कराडाशी संबंधित कोट्यावधींची मालमत्तेची मा जे असलेली Jyoti Jadhav या महिलेची आता पुढे काय होणार आहे? खरंच ती दुसरी पत्नी आहे की इतर कोणी? वाल्मिक कराडांमुळं मंत्री धनंजय मुंडे यांना आर्थिक फटका बसणार आहे का? तर तुमच्या प्रतिक्रिया, तुम्हाला काय वाटतंय त्याच प्रतिक्रिया आमच्या comment बॉक्समध्ये नक्की कळवा. हा मुद्दा, हा विषय आवडला तर Jan Man Tak चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा Jan Man Tak Marathi.